नमस्कार, Poojas Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण कारल्याची भाजी तर नेहमीच खातो, आज कुरकुरीत कारलं नवीन प्रकारे बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, लिंबाचा रस, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि कारलं. सुरुवातीला आपल्याला कारल्याचे दोन्ही साईडचा भाग काढायचा आहे. कारलं आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे. नंतर उभा कट लावायचा आहे. यातील सर्व बी आपल्याला काढायचं आहे. कारलं कट करून हाताने किंवा चमच्याने यातील सर्व बी काढून टाकायचं. आता कारल्याचे आपल्याला उभे काप करायचे आहेत. परत आणखी मधोमध कारलं कट करायचं आणि अशा प्रकारे उभं कट करून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे पीसेस करून घ्यायचेत. याच पद्धतीने सर्व कारलं कट करायचं आहे. इथे मी सर्व कारलं अशा प्रकारे कट करून घेतलं. आता एका बाउलमध्ये पाणी टाकायचं आणि यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकायचा, थोडंसं मीठ आणि हे मिक्स करायचं. लिंबू आणि मिठामुळे कारल्यातील थोडासा कडवटपणा कमी होतो. मिक्स करून कट केलेलं कारलं यामध्ये टाकायचं. कारलं बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं. हे दहा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, त्यामुळे कारलं थोडंसं कमी कडू लागणार. एक बाउल घेतला, यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा लाल तिखट, तिखट कमी जास्त करू शकता, थोडीशी हळद, एक चमचा जिरे पावडर, धने पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची. एकाच वेळी जास्त पाणी नाही टाकायचं, थोडीशी घट्टच पेस्ट तयार करायची आहे. मी लागेल तसं थोडं थोडं करत पाणी टाकून अशा प्रकारे स्मूथ पेस्ट बनवली आहे. यामध्ये गाठी नाहीत राहिल्या पाहिजे, अशा प्रकारे प्लेन पेस्ट तयार करायची. आणि तयार कारलं आता पाण्यामधून बाहेर काढलेलं आहे आणि हे कारलं या पिठामध्ये टाकून मिक्स करायचं. बॅटर थोडंसं पातळ झालेलं आहे, तर यामध्ये आणखी थोडंसं तांदळाचं पीठ लागणार आहे.
थोडंसं तांदळाचं पीठ टाकून परत मिक्स करायचं. चमच्याने मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे कारलं आपल्याला फ्राय करायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये बसतील तेवढे एक एक करत कारल्याचे पीस सोडायचे आहेत. एकाच वेळी जास्त नाही टाकायचे, एकमेकांना चिटकून बसतील आणि व्यवस्थित तळले जाणार नाहीत. त्यामुळे बसतील तेवढे टाकून गॅसची फ्लेम कमीच ठेवून तळायचे आहेत. थोड्या वेळानंतर झाऱ्याने हलवून घ्यायचं. सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायचे आहेत, त्यामुळे छान कुरकुरीत होतील. अधूनमधून हलवत छान सोनेरी रंगावर येईपर्यंत मी सर्व कारल्याचे पीस तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचा कलर बदललेला आहे, छान कुरकुरीत झालेत. आता झाऱ्यामध्ये सर्व पीस काढून घेऊया. या प्रकारे तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हे आवडेल, छान कुरकुरीत लागतात. तेल नितळवून काढून घ्यायचे. अशाच प्रकारे राहिलेलेही सर्व कारल्याचे पीस तळायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.